नमस्कार मित्रांनो, आज आपण सर्व रेशन कार्ड धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप मोलाचा असणार आहे. येत्या सव्वीस जानेवारीला म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावरती केंद्र सरकारच्या माध्यमातून पात्र रेशन कार्ड धारकांच्या बँकेच्या खात्यावरती थेट आता दोन हजार रुपये जमा केले जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका मोठ्या योजनेची घोषणा केली असून याचा लाभ महाराष्ट्रातील लाखो कुटुंबांना आता मिळणार आहे. पण हे पैसे आता नक्की कशासाठी मिळणार आहेत, कोण यासाठी पात्र असणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पैसे तुमच्या खात्यावरती जमा होण्यासाठी तुम्हाला कोणते महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत, या सर्व प्रश्नांची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा, कारण की तुमची एक छोटीशी चूक तुम्हाला या लाभापासून वंचित ठेवू शकते. आता गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की महागाई प्रचंड वाढली आहे. मग ते पेट्रोल डिझेलचे दर असोत किंवा सोन्याचा भाव असो किंवा दैनंदिन लागणाऱ्या वस्तू आपल्याला या ठिकाणी सध्या महाग बघायला मिळत आहेत. वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्यांचे बजेट कोलमडले आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरती होणाऱ्या घडामोडींमुळे जीवन आवश्यक वस्तूंचे दर हे गगनाला भिडले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये गोरगरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना आधार मिळावा यासाठी केंद्र सरकारने महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. रेशन कार्डवरती गहू आणि तांदूळ तर या ठिकाणी मिळतच आहे, पण इतर गरजा पूर्ण करण्यासाठी लोकांच्या खिशात रोख रक्कम असावी या उद्देशाने आता अन्नदाता सुखी भव ही योजना जाहीर करण्यामध्ये आली असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. आता या योजनेचे नाव आहे अन्नदाता सुखी भव आणि या योजनेअंतर्गत सरकार पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांना आर्थिक मदत करणार आहे. आता रकमेचे स्वरूप किती तर बघा, पात्र लाभा लाभार्थ्यांच्या खात्यावरती दरमहा दोन हजार रुपयांची रक्कम जमा केली जाणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. आता कशा पद्धतीने तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार, तर हे जे पैसे आहेत ते डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच की डीबीटीच्या माध्यमातून या ठिकाणी पैसे जमा होतील. जसं लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होत आहेत, पीएम किसान योजना असो किंवा नमो शेतकरी योजनेचे योजनेचे पैसे ज्याप्रमाणे या ठिकाणी लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा केले जात असतात त्याचप्रमाणे या ठिकाणी हे देखील पैसे जमा होणार असल्याचं सांगण्यामध्ये आलं असून या योजनेचा जो पहिला हप्ता आहे म्हणजेच की दोन हजार रुपयांचा हप्ता हा सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी वितरित होण्याची देखील शक्यता वर्तवण्यामध्ये आली आहे. आता या योजनेसाठी, या लाभासाठी कोणते म्हणजेच की नागरिक या ठिकाणी पात्र असणार, तर बघा यासाठी काही विशिष्ट अटी देखील या ठिकाणी घालण्यामध्ये आल्या आहेत. आता ही जी योजना आहे ती फक्त पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठी आहे. ज्यांच्याकडे पांढरे रेशनकार्ड असेल तर ते या योजनेसाठी अपात्र असतील. म्हणजेच की ज्या म्हणजेच की नागरिकांकडे या ठिकाणी पिवळे आणि केशरी रेशनकार्ड असेल तर असेच नागरिक या ठिकाणी योजनेचा लाभ घेऊ शकतात असं या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. त्यानंतर दुसरी जी अट आहे ती म्हणजेच की उत्पन्नाची मर्यादा. आता पिवळे आणि केशरी कार्ड असले तरी देखील ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे एक लाख वीस हजार रुपयांपेक्षा कमी आहे तर अशाच नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. सरकार कार्डधारकांची वर्गवारी करून खरोखर गरजूंची यादी तयार करत असून फक्त पात्र असणाऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यावरती, नागरिकांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आणि त्यानंतर तिसरी जी या ठिकाणी अट आहे ती या ठिकाणी म्हणजेच की ही जी योजना आहे ही प्रामुख्याने महाराष्ट्रातील पात्र कुटुंबासाठी लागू करण्यामध्ये आली आहे. तर अशा पद्धतीने काही अटी शर्ती देखील लावण्यामध्ये आल्या आहेत. आता या ठिकाणी म्हणजेच की तुमच्याकडे योजनेच्या लाभासाठी कोणती कागदपत्रे असणे अत्यंत आवश्यक आहे हे देखील जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता योजनेचा लाभ घेण्यासाठी साधारणतः पाच कागदपत्रे तुमच्याकडे असणे अत्यंत आवश्यक आहे. आता पहिलं जे महत्त्वाचं कागदपत्र ते म्हणजेच की मूळ रेशनकार्ड असणं अत्यंत आवश्यक आहे. कोणतं रेशनकार्ड तर पिवळं किंवा केशरी रेशनकार्ड तुमच्याकडे असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर दुसरं जर या ठिकाणी म्हणजेच की दुसरे कागदपत्र या ठिकाणी आपल्याला बघायला जर गेलं तर या ठिकाणी दुसरं कागदपत्र आहे ते म्हणजेच की आधार कार्ड असणं अत्यंत आवश्यक आहे. कुटुंबातील सर्व सदस्य सदस्यांची आधार कार्ड असणं अत्यंत आवश्यक आहे. हे झालं दुसरं कागदपत्र. आणि त्यानंतर तिसरं जे कागदपत्र आहे ते म्हणजेच की तुमच्याकडे बँकेचे पासबुक असणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या खात्यावरती तुम्हाला पैसे हवे आहेत म्हणजेच की ज्या बँकेच्या खात्यावरती पैसे जमा व्हावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्या बँकेचं पासबुक तुमच्याकडे असणं अत्यंत आवश्यक आहे. चौथं जे कागदपत्र आहे ते म्हणजेच की तुमच्याकडे मोबाईल नंबर असणं अत्यंत आवश्यक आहे, जो की तुमच्या बँकेशी आणि आधार कार्डाशी लिंक असणे आणि चालू नंबर असणे अत्यंत आवश्यक आहे. आणि जे पाचवं कागदपत्र ते म्हणजेच की उत्पन्नाचा दाखला. तुमचे उत्पन्न एक लाख वीस हजारांच्या आत या ठिकाणी असणं अत्यंत आवश्यक आहे. कोणती कागदपत्रे लागणार पुन्हा एकदा सांगत आहे. पहिलं जे कागदपत्र ते म्हणजेच की रेशनकार्ड आहे. तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशनकार्ड असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर आधार कार्ड असेल, त्यानंतर बँकेचे पासबुक, मोबाईल नंबर आणि उत्पन्नाचा दाखला अशा पद्धतीने साधारणतः चार ते पाच कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत. आता या ठिकाणी योजनेचे पैसे कधी तर सव्वीस जानेवारी या दिवशी जमा होणार असल्याचं सांगण्यामध्ये आलं आहे. तसेच तुम्हाला योजनेच्या लाभासाठी काही कामे देखील करावी लागणार आहेत. आता कोणती कामे करावी लागणार तर बघा, तुमचे रेशन कार्ड तुमच्या आधार कार्डाशी लिंक असणे अनिवार्य आहे. जर तुमचे रेशन कार्ड तुमच्या आधार कार्डशी लिंक नसेल तर तुम्हाला रेशन कार्ड तुमच्या या ठिकाणी म्हणजेच की तुमच्या आधार कार्डशी लिंक करावं लागणार आहे. त्यानंतर जर तुम्ही रेशन दुकानामध्ये जाऊन बायोमॅट्रिक देऊन धान्य घेत असाल तर तुमचे लिंक होण्याचे काम या ठिकाणी आधीच झालेले आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. त्यानंतर तुमचे बँकेचे खाते तुमच्या आधार कार्डाशी लिंक असणे देखील अत्यंत आवश्यक आहे, कारण की योजनेचे जे पैसे आहेत ते डीबीटीच्या माध्यमातून या ठिकाणी जमा होणार आहेत. तुमचे खाते आधारशी लिंक नसेल तर पैसे अडकू शकतात, म्हणजेच की तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे का नाही याची खात्री करा. जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर काळजी करण्याची गरज नाही. जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घ्या. आणि ज्यांना आधीच या ठिकाणी म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत असतील, नमो शेतकरी योजना किंवा पी एम किसान योजनेचे पैसे मिळत असतील तर अशा नागरिकांना म्हणजेच की या ठिकाणी काळजी करण्याची काहीच गरज नाही. त्यांना सहसा कोणतीही तांत्रिक अडचण या ठिकाणी येणार नाही. आता सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या माहितीनुसार सरकार रेशन कार्डच्या डेटाबेसवरती पात्र लाभार्थ्यांची यादी तयार करत आहे, परंतु काही ठिकाणी यासाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज मागवले मागवले जाऊ शकतात. तुमच्या जवळच्या रेशन दुकानामध्ये किंवा तहसील कार्यालयामध्ये जाऊन याबद्दल अधिक चौकशी करू शकता. सरकारने नेमलेली समिती समिती कागदपत्रांची पडताळणी करेल आणि त्यानंतरच यादीमध्ये नाव समाविष्ट केले जाईल. तर मित्रांनो, सव्वीस जानेवारीला हे दोन हजार रुपये मिळवण्यासाठी तुमचे तुमचे रेशन कार्ड आणि बँकेचे खाते अपडेट ठेवा. ही एक सुवर्ण संधी आहे. ज्याद्वारे ज्याद्वारे म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर या ठिकाणी महागाईच्या काळामध्ये ही मदत देखील या ठिकाणी म्हणजेच की आधार देणारी आहे. एक सुवर्ण संधी आपल्याला बघायला मिळत आहे, ज्याद्वारे महागाईच्या काळामध्ये सामान्य कुटुंबांना थोडाफार दिलासा या ठिकाणी मिळू शकतो तो मिळू शकतो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. सध्या जर बघायला गेलं तर या ठिकाणी लवकरच या नवीन योजनेच्या माध्यमातून दोन हजार रुपये मिळतील अशा बातम्या सध्या आपल्याला बघायला मिळत आहेत आणि त्याच संदर्भातील आपण या ठिकाणी छोटीशी माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, तुमच्याकडे कोणते रेशन कार्ड आहे, खाली कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. ही माहिती तुमच्या नातेवाईकांना आणि मित्रांना नक्की शेअर करू शकता, जेणेकरून त्यांना देखील या ठिकाणी म्हणजेच की ही माहिती बघायला मिळेल. आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सरकार सरकारी योजनांच्या माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. जर तुमचा या ठिकाणी कोणता अजून प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की विचारू शकता. तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.